आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी. पुढील चार दिवस अवकाळी पावसाचा इशारा. महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह झोडपणार. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बेल आयकॉन पण प्रेस करा. राज्यावर पुन्हा अवकाळी पावसाचं संकट घोंगावू लागलं आहे. पुढील चार दिवसात काही जिल्ह्यातील विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण पट्टी अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच राज्यातील जनता सध्या हवामानातील चढउताराचा अनुभव घेत आहे. मार्च महिन्यात भरपूर ऊन होतं, पण शेवटच्या आठवड्यात हवामानात मोठा बदल झाला. सर्वत्र अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसाने वातावरणातील उकाडा कमी झाला, पण शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालं. यानंतर एप्रिल महिन्यात तापमानात वाढ होईल असा इशारा हवामान खात्याने दिला होता. हा अंदाजही खरा ठरला. या महिन्यात उष्णतेत मोठी वाढ झाली आहे. राज्यात अनेक ठिकाणी पारा पंचेचाळीस अंशावर पोहोचला आहे. अशी परिस्थिती असताना राज्यावर पुन्हा अवकाळी पावसाचं संकट घोंघावू लागलं आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार विदर्भ, मराठवाडा या या भागात पुढील चोवीस तासासाठी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या भागातील काही जिल्ह्यांत विजांच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाचा इशारा मिळाल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मराठवाड्यातील धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड या जिल्ह्यात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. पुढील चार दिवसात सोलापूर जिल्ह्यात पाऊस हजेरी लावेल. तसेच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात आजसुद्धा हलका पाऊस होईल. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आज आणि उद्या हलका पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.